भिकेचे डोहाळे लागलेल्या सरकारचे डोकं ठिकाणावर आहे का? लाडका भाऊ योजनेवरून रघुनाथदादा पाटलांची टीका. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेवरून शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. सरकारला भिकेचे डोहे लागलेले असून सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असं संतप्त सवाल भारत सरकारच्या पैशातून मते खरेदी करण्याचा हा प्रकार असल्याची घणाघाती टीका रघुनाथदादा पाटील यांनी केलेली आहे. तसेच तरुणांना रोजगार आणि उद्योगधंदे हवे आहे, शेतकऱ्यांच्या मुलाला शेतीमालाला आणि दुधाला हमीभाव पाहिजे, पण भांग गांजा पिऊन नशेत असलेल्या सरकारकडून मतांच्या खरेदीसाठी हवी असलेली तयारी चाललेली आहे, अशी टीका करत लाडकी बहीण भाऊ योजनेमुळे सरकारचा फायदा होणार नाही, उलट या सरकारला जनता घरी बसवेल आणि त्याचीही नांदी असल्याचं देखील रघुनाथदादा पाटील यांनी टोला लगावला आहे.
महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण याच धर्तीवर आता लाडका भाऊ अशी योजना सुरू केलेली आहे आणि बहिणीला बारा हजार द्यायचे आहेत तर इथं तीन ग्रेड पाडले भावांचे, दहावी, बारावी, त्याच्यानंतर ग्रॅज्युएट. तर हे सगळे सरकारला भिकेचे डोहाळे लागलेले आहेत असा याचा स्पष्ट अर्थ आहे. कसलंही काम उद्योगधंदा न करता तुम्ही जे काही अशा पद्धतीचे बहिणीला आणि भावाला म्हणून जे काही पैसे वाटायला लागला, त्या सरकारी पैशांनी मतं खरेदी करण्याचा हा जो उद्योग चालू आहे, हे सरकारचा डोकं ठिकाणावर नाही याचा पुरावा आहे. आणि याची रिॲक्शन देशामध्ये, राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उठणार आहे. तुम्हाला जरी असं वाटत असेल की दहा बारा हजार रुपयासाठी तरुण पोरं आमच्या मागे लागतील, पण ही पोरं तुमच्या मागं हातात दांडके घेऊन लागल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना पाहिजे ती नोकरी पाहिजे, त्यांना पाहिजे रोजगार पाहिजे, त्यांना उद्योग पाहिजे, त्यांनी जे शेती करतायत त्यांच्या शेतीमालाला भाव पाहिजे, जे शेळ्या मेंढ्या राखतायत, त्या गाई गुरं राखतायत त्यांच्या दुधाला भाव पाहिजे. आणि या सगळ्यावरचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा जो उद्योग चाललाय तो या मुख्यमंत्र्याला आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा पराभवाची नांदी सुरू झाली हे तर मला स्पष्ट दिसायला लागलेलं आहे. तर सरकारने अशा फुकटच्या योजना बंद कराव्या, कारण लोकांना आता फुकटच्या योजना नको आहेत. लोक तुमच्या विरोधी गेल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला कसलाही या योजनेचा फायदा होणार नाही, मी आजच स्पष्ट करून सांगतो. परंतु सरकार आता भांग पिलेलं आहे किंवा गांजा ओढलेले आहे, नशेमध्ये आहे आणि मतांच्या खरेदीसाठी त्यांना जे काही पाहिजे ते करण्याची त्यांची तयारी चाललेली आहे. मी मागच म्हटलं होतं की मताची हे जे काही चाललं, कडकी झाली, कडकी झाली मतांची, आठवण आली बहिणीची, तसं आता आठवण आली भावाची असंही म्हणावं लागेल. परंतु याच्यातून भाऊही आणि बहिणीही कोणी तुम्हाला मतं देणार नाहीत, तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाहीत हे स्पष्ट आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.